खासदारांच्या पेमेंटमध्ये किंवा खासदारांच्या भत्त्यांमध्ये 24 टक्क्यांची तब्बल वाढ करण्यात आली आणि 24 टक्क्यांची वाढ करण्यासाठी सगळ्या खासदारांची सहमती यात दर्शवली गेली असं सांगितलं गेलं. जेव्हा एखादा शेतकरी मरतो, शेतकरी आत्महत्या करतो, त्याला महागाई भत्ता नसतो का? किंवा एखादा सामान्य कर्मचारी, सामान्य माणूस ज्यावेळेस जगत असतो त्याला महागाई किंवा या महागाईच्या झळा कधी बसत नाहीत का? हा सुद्धा सरकारने विचार कधी केला आहे का, करते का किंवा करणार आहे का? असे बरेच असंख्य प्रश्न याच्यात आपल्याला पडलेले असणार. देशात, महाराष्ट्रात सगळ्या असंख्य असे प्रश्न ऐरणीवर असताना लोकसभेतल्या सगळ्या संसद ज्या आहेत, संसद जे खासदार आहेत त्यांचा महागाई भत्ता वाढवणं यांना क्रमप्राप्त काम असल्यासारखं वाटलं आणि बाकीचे काम बाजूला सारून त्यांच्या महागाई भत्त्यात पहिलेच वाढ झाली. प्रत्येक आमदाराकडे मिनिमम करोडो रुपये प्रॉपर्टी आहे. असा एकही फार असा कुंचित कुणी आमदार असेल, क्वचित कुणी आमदार असेल की ज्याच्याकडे करोडो रुपयाच्या खालची प्रॉपर्टी आहे. हजारो लाखो करोड रुपयाच्या प्रॉपर्टीचे मालक असलेले हे खासदार निवडणुका लढतात. त्या निवडणुका लढण्यासाठी हे करोडो रुपये खर्च करतात दारूवर, मटणावर, आणि या काही प्रकारे काही चांगल्या प्रकारे येतात तर काही म्हणजे चुकीच्या मार्गाने निवडून येतात, पण येतात आणि करोडो रुपये खर्च करून हे आमदार खासदार होतात. अशा लोकांना महागाई भत्त्याची गरज काय? मला वाटतं तुम्ही जर संसदेत लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असाल तर तुम्हाला खर्च येतात, मला मान्य आहे की बरेच महाराष्ट्रातून देशातून आपल्याला आपले प्रतिनिधी आहेत या हिशोबाने लोक भेटायला येत असतात, पण एवढासुद्धा खर्च त्यांना येत नाही. वरून लोक असं सांगतात की कॉन्ट्रॅक्टरकडून सुद्धा टक्केवारीने पैसे येतात, म्हणजे यांच्या अगोदरच करोडांच्या प्रॉपर्ट्या, वरून येणारे टक्केवारी हा सरकारी मुलाजिमा किंवा ही जी मलाई येते अशी भरीव भत्तेवाढीची यांची कमतरता नाही. आणि सरकारला सुद्धा या गोष्टींची कधी लाज वाटत नाही. सरकारला लाज वाटते गरिबांची, सरकारला लाज वाटते गरिबीची, आणि सरकारला लाज वाटते जीव देणाऱ्या शेतकऱ्याची, ज्याला कधी पिकत नाही, पिकलं तरी हे नालायक सरकार कधी भाव देत नाही. आजपर्यंत जी आलेली सगळी सरकार ही नालायकच आहेत, मी असं स्पष्टपणे सांगेल. शेतकऱ्याचं जीवन हैराण कसं होईल असेच नियम कायदे आणि असेच भाव प्रत्येक सरकारने ठरवलेले आहेत. ज्यावेळेस जास्त पेरा ज्या बियाण्याचा असतो त्याच बियाण्याला कधी जास्त सरकार हे भाव देत नाही. पण याचे भाव वाढल्यावर भाववाढीसाठी जे भत्ते आहेत ते आमदारा खासदारांना वेळोवेळी बरोबर मिळतात. याच आमदार खासदारांना बंगले, नोकर चाकर, गाड्या, त्यात टाकणारं डिझेलसुद्धा या सामान्य शेतकऱ्यांच्या ओढलेल्या रक्ताच्या पैशातून, त्या टॅक्समधून, त्या गरीब वर्गाच्या टॅक्समधून दिलं जातं.
त्यावर काही अतिशहाणे म्हणत असतील की तुम्ही टॅक्स भरता कुठून, तर तुम्ही जे प्रत्येक गोष्टी खरेदी करता या सरकारने त्याच्यावर टॅक्स लावलेला आहे. अक्षरशः तुम्ही खाणारं अन्न, तुम्ही जर पार्लेचा एखादा बिस्किटचा पुडा जरी खात असणार त्याच्यावर सुद्धा हे सरकार टॅक्स आकारतं. ज्या तुम्ही टू व्हीलर घेता, ज्या तुम्ही फोर व्हीलर घेता, त्या किमतीच्या दुप्पट तर टॅक्स या सरकारने आकारलेले आहेत. ह्याच नाही, प्रत्येक सरकारने आकारलेले असतात. आणि अशात ही सगळी वाढवलेली टॅक्स भरत असतो, त्यातूनच आमदार खासदारांचे पगार भत्ते वाढत असतात, त्यांना पगार भत्ते दिल्या जात असतात आणि ती त्यांचेच पगार भत्ते नेहमी वाढत असतात या महागाईमुळं. पण या महागाईच्या झळा शेतकऱ्यांना, सामान्य वर्गाला कधी बसतात हे या सरकारला कधी मान्यच होत नाही. या सरकारने सुद्धा या सामान्य जनतेचा, या सामान्य नागरिकांचा विचार केला पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे की सरकारने तर उलट IAS जे अधिकारी असतील किंवा जे मोठे राजकारणी असतील, जे 3-3 4-4 टर्म निवडून आलेले आहेत, यांना भत्ते वाढवून देण्याची गरजच काय? यांची जी ज्यांना लोकप्रतिनिधी येत असतील भेटायला त्यांना सरकारी खर्च केला पाहिजे, सरकारी लोकं बसवली पाहिजे त्यांच्या चहा पाण्याच्या खर्चासाठी, आणि यांना फक्त यांचा जो ठराविक पगार असते तो दिला पाहिजे. सरकारी भत्ते वाढवण्यासाठी कुठलाच आमदार, कुठलाच खासदार कधीच त्याच्या विरोधात जात नाही. त्या विरोधकाच्या, त्या विधेयकाच्या विरोधात सुद्धा कधी मतदान करताना आपल्याला दिसत नाही. पण ज्यावेळेस शेतकऱ्याचे हमीभाव वाढवण्याची ज्यावेळेस गोष्ट येते, ज्यावेळेस एखाद्या MIDCमध्ये काम करणाऱ्या सामान्य वर्करची त्याची पगार वाढवण्याची पाळी येते, त्यावेळेस हे सगळे एकवटतात, त्यावेळेस यांचे मतविभाजन होतात, त्यावेळेस यांचे सगळे राडे संदर्भ चालू होतात. करोडो रुपये खर्च करून ज्यावेळेस संसदेमध्ये विधेयकं मांडली जातात, अधिवेशनं चालू असतात किंवा उन्हाळी हिवाळी जे अधिवेशनं चालू असतात, यावर करोडो रुपये खर्च होतो. पण याच्यात विषय निघतात काय? जातीचे, धर्माचे, औरंगजेबाचे. यांच्यामध्ये कधी शिक्षणाचा विषय निघत नाही, यांच्यामध्ये सामान्य वर्ग वरती कसा येईल हा विषय कधी निघत नाही, यांच्यामध्ये सामान्य वर्गाला वर आणण्यासाठी काय स्कीम करता येतील हा विषय कधी निघत नाही. फक्त इकडून तिकडून टक्केवारी आली, त्याच्यावर वरून पगार भत्तेवाढ मिळाली, मलाही मिळाली, म्हणजे यांची विधेयकं संपली. त्यातून तुम्हाला तुमचा टॅक्स, ही गरिबी ही चुलीत गेल्यासारखे वागत असतात आणि प्रत्येक सरकार करतं. त्यामुळे सरकारमधील प्रत्येक पक्षातील आमदार आणि खासदार हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की जनता तुम्हाला तिथं बसवते त्यांचा प्रतिनिधी म्हणून, तर तुम्ही या बाकीच्या जातीय राजकारणाकडे किंवा या स्वतःच्या भत्तेवाढीकडे लक्ष देण्यापेक्षा सामान्य जनतेसाठी कसं काम केलं जाईल त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.